बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मराठा आरक्षण आंदोलनात आटपाडी तालुक्यातील एकच नेता, बाकी गेले कुठे? मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील नागरिक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने निघाले होते. या आंदोलनामध्ये आटपाडी तालुक्यातून सुद्धा अनेक मराठा बांधव मराठा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी गेले होते. याच आंदोलकांसोबत आटपाडी तालुक्यातील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख सुद्धा आंदोलनामध्ये दिसले. मात्र आटपाडी तालुक्यामध्ये राजकीय नेतृत्व करणारे अनेक मराठा नेते आहेत, मात्र यापैकी कोणीही मराठा नेता या आंदोलनामध्ये दिसत नाही. इतर वेळी राजकीय फायद्यासाठी मराठा समाजाचे भांडवल करून राजकीय फायदा उठवण्यासाठी पुढे असतात, पण जेव्हा मराठा समाजातील तळागाळातील नागरिकांच्या प्रश्नासाठी जेव्हा या समाजातील नेत्यांच्याकडून समाजासाठी मदतीची आवश्यकता असते तेव्हा मात्र हे नेते कुठे गायब होतात हेच कळत नाही. मराठा नेते स्वतःच्या फायद्यासाठी समाजाचा वापर करून घेतात आणि जेव्हा समाजाच्या गरीब घटकांना मदतीची आवश्यकता आहे तेव्हा मात्र हे नेते अज्ञातवासात निघून जातात. अशा नेतृत्वाचा काय फायदा, अशा उद्विग्न प्रतिक्रिया अशा उद्विग्न प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला इतर समाजाचे नेते व समाजातील प्रतिष्ठित नागरिक समाजाच्या प्रश्नासाठी खुलेआम मंचावरती येऊन प्रतिनिधित्व करतात. सध्या सरकारमध्ये मंत्री असलेले छगन भुजबळ ओबीसी समाजासाठी समाजाचे नेतृत्व करत आहेत. धनगर समाजासाठी प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर हे नेते आपल्या समाजाचे नेतृत्व करत आहेत. आदिवासी समाजाचे नेतृत्व काँग्रेसचे विजय वडेट्टीवार. मात्र मराठा समाजाचे नेते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी समाजाचा वापर करतात असंच काही चित्र पाहायला मिळत आहे.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर, मोबाईल.